शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहेत अतिशय कमी टेम्परेचर आहे, खूप थंडी आहे, तरी पण जबरदस्त बाग सेटिंग होत आहे. म्हणजे सेटिंग पार पडलेली देखील आहे आणि काही आणखीन चौकीतून गुंज बाहेर पडते, म्हणजे सेटिंग पार पडायला चालू आहे. पुढच्या 15 ते 20 दिवसात ह्या बागेचा पूर्ण सेटिंग बाहेर पडेल. आपण या ठिकाणी बघणार आहोत का, हे बघताय गुंज अवस्था आहे, म्हणजे चौकीतून आताशी गुंज बाहेर पडायला लागलेला आहे. ह्या अवस्थेत सर्वात महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो, तर गुंज अवस्था जी असते त्या टायमात भरपूर फळं गळून पडतात. म्हणजे पूर्ण पद्धतीनं ते फळ बारीक सुकतं आणि बाहेर पडतं. काही गुंज झाल्यानंतर परत आणखीन बाहेर पडलेलं गळून फळ आहे. आता आणखीन एक दाखवतो मला. ह्या अवस्थेत देखील जे बारीक गुंज असतं ते गुंज गळून पडायचं प्रमाण जास्त असतं. ह्या अवस्थेत फर्टिगेशन मॅनेजमेंट, स्प्रे मॅनेजमेंट अतिशय डोकं लावून शांतपणे व्यवस्थित बागेला गरजेनुसार करणं गरजेचं असतं, तर हे गुंज गळत नाही आणि जेवढी गुंज आपली टिकतील तेवढी सेटिंग अतिशय जबरदस्त होणार आहे शेतकरी मित्रांनो. नक्कीच हा तर बाग जबरदस्तच आहे, एवढं कमी टेम्परेचर, जास्त थंडी असताना तुमच्या देखील बाग असेच जबरदस्त सेटिंग करण्यासाठी, असेच जबरदस्त डेव्हलप करण्यासाठी नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की सेटिंग हा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. त्या अवस्थेत जबरदस्त काम होणं महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. तेव्हा हे दृश्य.